नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत नवरात्र या विषयावर दहा ओळींचा अतिशय सुंदर निबंध. नवरात्र हा हिंदू लोकांचा पवित्र सण आहे. हा सण अश्विन महिन्यात येतो. हा सण नऊ दिवस साजरा केला जातो. घरोघरी घटस्थापना केली जाते. भक्त उपवास करतात. दुर्गा मातेला वंदन म्हणून दांडिया आणि गरबा खेळला जातो. दहाव्या दिवशी विजयादशमीला या सणाची समाप्ती होते. हा सण चांगल्याचा वाईटावर विजय दर्शवितो. या नवरात्रीला शारदीय नवरात्र असेही म्हणतात. नवरात्र हा सण आपल्याला एकता व भक्ती शिकवतो.